नमस्कार मित्रांनो, आज आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणला आहे, ज्यामध्ये मी माझी SSC GD ची संपूर्ण माहिती सांगितली आहे. तसं तर हा व्हिडिओ लवकर यायला हवा होता, परंतु मी थोडं सुट्टीवर असल्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या SSC GD विषयी सर्व काही सांगितलं आहे. जसं की माझा पेपर झाल्यापासून तर माझा फायनल मेरिट लागेपर्यंत माझी संपूर्ण जर्नी मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. मी कसा 55 मार्क्सवर भरती झालो आणि माझे नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क्स वाढले तेही मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. आणि तुम्हालाही थोडे कमी मार्क्स असेल तर तुम्हीही भरती होऊ शकता, याचा अंदाज तुम्ही या व्हिडिओवरून लावू शकता. तर तुमच्यासाठी PET व PST साठी मी अगोदरच व्हिडिओ बनवले आहे, ते तुम्ही चॅनलवर बघू शकता. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओबद्दल काहीही तुमच्या मनामध्ये डाऊट असेल तर जरूर कमेंटमध्ये विचारा. जसं की मित्रांनो, तुम्हाला मालूम आहे, आपल्या ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त लोक भरतीची तयारी करतात आणि भरतीकडे वळतात, कारण की आपण आपले नातेवाईक किंवा आपले मित्र, आपल्या गावात झालेले भरती झालेले फौजी वगैरे बघतो आणि आपल्याला भरतीची आवड निर्माण होते. तशीच मलाही आवड निर्माण झाली आणि 2016 पासून मी भरतीच्या फील्डमध्ये उतरलो. तर मी पहिले आर्मीच्या काही भरत्या मारल्या, 3 भरत्या आर्मीच्या मारल्या. त्यामध्ये मी रनिंग तर पास होऊ शकलो, परंतु मेडिकल पास नाही होऊ शकलो. काही कारणामुळे मी मेडिकल फेल झालो आणि असं वाटायला लागलं की माझं आर्मीचं स्वप्न आता अधुरं राहील, मी फौजी होऊ शकणार नाही. परंतु त्यानंतर मी SSC GD ऐकलं की SSC GD काय असतं. तेव्हा 2015च्या अगोदर SSC GD offline होत होती, तेव्हा याच्याकडे कोणतं एवढं ध्यान नव्हतं. परंतु 2018 नंतर ही SSC GDचा एकच पेपर व्हायला लागला आणि या ज्या CAPF मधल्या जितक्या बी फोर्स आहे या सर्व SSC GD मध्ये येतात, हे तर तुम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो, तेव्हा ऐकलं आणि मी तयारी करायला लागलो. तर मी SSC GD ची पहिली भरती 2018ला दिली, ज्यामध्ये की पहिला पेपर झाला. तर पेपरमध्ये मला चांगले मार्क पडले, 75 मार्क्स मला पेपरमध्ये पडले होते त्या टायमाला. परंतु त्यानंतर पुढे काय करायचं माहित नव्हतं. आर्मीसाठी तर चेस्ट आणि रनिंग महत्वाची होती. आर्मीमध्ये चेस्ट थोडी कमी लागते, SSC GD मध्ये चेस्ट जास्त लागते. तर त्या टायमाला मी खूप वीक होतो, भरती होण्यासारखा नव्हतो. तर मी 2018ला पेपर दिला, 75 मार्क्स पडले व ग्राउंडला गेलो. PET PST मध्ये चेस्ट अशी मोजण्यात आली की माझी चेस्ट तिथे भरू नाही शकली व मी चेस्टमध्ये फेल झालो. जर मित्रांनो माझी तिथे चेस्ट भरली असती तर मला कोणती न कोणती एक पोस्ट तर मिळालीच असती, जसे की BSF या ज्या बी खाली निवडलेल्या होत्या त्या पोस्ट मिळाल्या असत्या. परंतु मी तिथे चेस्टमध्ये फेल झालो. तर मित्रांनो, 2018च्या तुम्ही बघू शकता, 2018च्या चेस्ट मेजरमेंट जे नाशिकला झालं होतं त्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम आले होते. जे ऑफिसर होते चेस्ट मोजणारे त्यांना नंतर काढून टाकण्यात आलं होतं, कारण की 100 मुलांमधून फक्त आणि फक्त 10 मुलंच चेस्टमध्ये पास होत होते, बाकीचे सर्व मुलं चेस्टमध्ये फेल होत होते. तर याचं कारण नंतर याच्यावर कमिटीही बसली व काही मुलांचं फिजिकल हे परत घेण्यात आलं, परंतु माझं त्याच्याकडे एवढं लक्ष नव्हतं, तर मी जाऊ शकलो नाही परत. त्यानंतर मी नाराज झालो व थोडं नाराज झाल्यानंतर परत अभ्यास करायला लागलो व त्यानंतर 2021ची SSC GD ची भरती आली. त्यामध्ये की 23,000 जागा होत्या आणि मी ज्या मागाच्या भरतीमध्ये कटलो होतो चेस्टमध्ये, त्यामध्ये 50,000 जागा होत्या. तर एक मला असं वाटलं मित्रांनो की यार यामध्ये 23,000 जागा आल्या तर आपण यात भरती होऊ शकू का? तर 23,000 जागा, ते पण तुम्हाला तर माहिती आहे ह्या भरतीची जी मेरिट असते ते स्टेट वाईज लागते. तर हा तुमच्यासाठी खूप प्लस पॉईंट आहे की स्टेट वाईज जागा असल्यामुळे तुम्हाला दुसऱ्या राज्याच्या मुलांशी कॉम्पिटिशन करावं नाही लागत, स्वतःच्याच राज्याशी मुलांशी कॉम्पिटिशन असतं आणि त्यामध्ये जर तुम्ही हुशार असाल तर पास होऊन जाता. तर मित्रांनो, SSC GD मध्ये मी SSB मध्ये झालेलो आहे आणि ते पण महाराष्ट्रासाठी SSBच्या फक्त 19 जागा होत्या, त्यामध्ये मी भरती झालो EWSच्या. ठीक आहे, मी EWS मधून भरती झालेलो आहे. तर 21ची भरती आली, ज्या की जिचे फॉर्म मी 8व्या महिन्याच्या 2021 8व्या महिन्यात भरले आणि त्याचे फॉर्म भरल्यानंतर तयारी चालू केली. तर जास्तीत जास्त ध्यान मला चेस्टवर देणं होतं, कारण की मी मागाच्या भरतीमध्ये चेस्टमध्ये फेल झालो होतो. तर चांगल्या प्रकारे अभ्यास केला आणि भरतीची तयारी चालू केली. तर मित्रांनो, मार्च 2022ला तिचे पेपर झाले. तर पेपर झाल्यानंतर 5व्या महिन्यामध्ये रिझल्ट आला. तर त्या रिझल्टमध्ये मी बघितलं की मला फक्त आणि फक्त 55च मार्क्स मिळाले. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता माझं स्कोर कार्ड. तर त्यामध्ये 55 मार्क्स मिळाले व नॉर्मलाइज स्कोर 58 मार्क्स झाला. तर वाटलं की आता मागाच्या भरतीमध्ये तर 75 मार्क्स मिळाले होते, तेव्हा मी चेस्टमध्ये कटलो, तेव्हा भरती होऊ शकत होतो. आता मी भरती होऊ शकणार नाही व मी सर्व उमेद सोडली आणि रेल्वे ग्रुप डी ची तयारी करायला लागलो. तर त्यानंतर जेव्हा PET व PST चा रिझल्ट आला तेव्हा मी एकदम अचंबित झालो की PET व PST चा रिझल्ट खूप कमी लागला होता. कारण की मला तरी वाटतं याचं कारण एकच होतं की ते पेपर खूप हार्ड होते व ते पेपर जास्त हार्ड असल्यामुळं मुलांना जास्त मार्क्स मिळू शकले नाही मुलं व मेरिट खूप कमी लागली. 2021ची मेरिट तुम्ही जाऊन बघा, EWS ची मेरिट ही 35 मार्क्स लागले होते PET व PST साठी. तर PET व PST चा रिझल्ट हा 5व्या महिन्यामध्ये आला. पाचव्या महिन्यामध्ये आमची PET व PST होणार होती. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता माझं PET व PSTचं जे ॲडमिट कार्ड आहे ते मी दाखवलेलं आहे तुम्हाला. मित्रांनो, मी तुम्हाला जी ही माहिती देत आहे ती ओरिजिनल देत आहे. माझा फक्त हाच हेतू आहे की तुम्हाला हे कळावं की कमी मार्क्सवर सुद्धा माणूस भरती होतं. फक्त माणसामध्ये कॉन्फिडन्स पाहिजे व काही ना काही करण्याची क्षमता पाहिजे. PET व PSTचे जेव्हा मार्क्स कळाले, जेव्हा सर्व मी मित्रांना विचारलं की तुला किती मार्क्स आहे, सर्व मित्रांना विचारले तर कोणीही मार्क्स हे 50च्या आतच सांगत होतो आणि मला 55 मार्क्स होते. तर एक उमेद जागी झाली, कारण की जी कट ऑफ लागली होती 35 मार्क्स, त्याच्यापेक्षा मला लगभग 20 मार्क्स ते 25 मार्क्स शिल्लक होते. तर मला असं वाटू लागलं की आता आपण PET व PST pass झालो तर 100% मेडिकली पास होऊन आपण नोकरीला लागू शकतो. तर मी तेव्हा परत तयारी चालू केली. तुम्ही बघू शकता मी जिम जॉईन केली, कारण की मी मागाच्या भरतीत चेस्टमध्ये कटलो होतो, तर मला भीती होती की यावेळेसही मी चेस्टमध्ये कटेल. तर मी चांगल्या प्रकारे जिम चालू केली व चांगल्या प्रकारे मेहनत केली. त्यानंतर मी PET व PST साठी गेलो. तर तिथे मित्रांनो, तुम्हाला एक रनिंगचं सांगू इच्छितो मी की रनिंगमध्ये तुम्ही ज्यादा घाबरायचं काम नाहीये. तुम्हाला 24 मिनिटं मिळतात, ते इनफ आहे या रनिंगसाठी. एवढीच एवढीच टायमिंग लागते तुम्हाला. तुम्ही जर पळत सुद्धा चालत सुद्धा चालले तरी तुम्ही आरामशीर पोहोचू शकता. काही ठिकाणी रनिंगमध्ये उतरलो, काही ठिकाणी पळालो, काही ठिकाणी थांबलो, तरी मी आरामशीर 22 मिनिटात रनिंग पार केली. तर नाशिकमध्ये माझं फिजिकल झालं होतं आणि त्यानंतर आला हाईट मेजरमेंट आणि चेस्ट मेजरमेंटचा टाइम, जो की एकदम भीतीचा टाइम होता. तुम्ही माझा फोटो बघू शकता, मी हा फोटो तिथेच काढलेला होता. त्या टायमाला माझे हाईट आणि चेस्ट मापण्यात आली होती त्या टायमाला. तर जेव्हा हाईट घेतली तेव्हा हाईट तर बरोबर भरली आणि विशेष म्हणजे मराठा सर्टिफिकेट असल्यामुळे, मी मराठा आहे, तर मराठा सर्टिफिकेट असल्यामुळे मला हाईट कमी लागते, तरी माझी 170 सेंटीमीटर हाईट होती. आणि त्यानंतर चेस्टचा टाइम आला, तर चेस्टसाठी मी मराठा सर्टिफिकेट दिलं आणि चेस्टसाठी गेलो. तर चेस्ट त्यावेळेस जी चेस्ट मोजण्यात आली होती आणि मागच्या वेळेस जी चेस्ट मोजली होती त्यामध्ये जमीन आसमानचा फरक होता. कारण की यावेळेस कमीत कमी मुलं चेस्टमध्ये डिस्क्वालिफाय होत होते, सर्व मुलं चेस्टमध्ये पास होत होते. आणि मित्रांनो, मग मी चेस्टमध्ये पास झालो. तुम्ही हे फोटो बघू शकता, हा तेव्हाचाच आहे. तर खूप आनंद झाला. त्यानंतर मला असं वाटायला लागलं की मी आता भरती होऊ शकतो. तर त्यानंतर घरी आलो आणि पुढच्या प्रोसेसची वाट बघायला लागलो. पुढची प्रोसेस होती मेडिकल आणि मेडिकलमध्ये मी आर्मी भरतीमध्ये ऑलरेडी फेल झालो होतो. तर त्याचीही थोडी मतलब भीती भीती होती आणि केव्हा केव्हा असं वाटत होतं की आता आपण 100% भरती होणार आहे. तर त्यानंतर मेडिकलची डेट आली सप्टेंबरमध्ये. सप्टेंबरमध्ये माझे मेडिकल झालं, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता माझं मेडिकलचं ॲडमिट कार्ड. तर माझी मेडिकलची डेट आली आणि मेडिकल हे माझं पुण्याला झालं. तर पुण्याला बोलवण्यात आलं होतं. मनात खूप भीती होती. मेडिकलला गेलो, सर्व काही तयारी अगोदरच करून गेलो होतो. तर मेडिकलला आतमध्ये गेल्यानंतर CRPFचा जो कॅम्प आहे पुण्यामध्ये तळेगाव दाभाडीमध्ये, तिथं माझं मेडिकल झालं. तर मेडिकलमध्ये जास्त प्रॉब्लेम आला नाही. मला थोडी भीती वाटल्यामुळे माझे हात हे थरथर कापत होते. तर तो पॉईंट मला पडण्याची ज्यादा भीती वाटत होती, परंतु तो तसा काही पॉईंट पडला नाही आणि एकदम निवांत माझं मेडिकल झालं. माझा डोळ्याचाही थोडा दूरदृष्टीचा पॉईंट होता, जो की मला तरी वाटतं त्यानंतर क्लिअर झाला. त्यामध्ये मला काही प्रॉब्लेम आला नाही व मी मेडिकल पास झालो. त्यानंतर माझ्याकडे मार्क्सची खूप चांगली लीड राहिली होती, जी की 17 ते 18 मार्क्सची होती. आणि तुम्ही स्क्रीनवर बघू शकता माझा स्कोर कार्ड व PET PST साठी लागलेला स्कोर कार्ड. त्यानंतर मग निकालाची वाट बघायला लागलो. तर मित्रांनो, सप्टेंबरमध्ये माझं मेडिकल झालं व निकाल लवकरच बघायला मिळाला. 2च महिन्यात निकाल बघायला. तर मित्रांनो, त्यानंतर रिझल्टची वाट बघायला लागलो. मेडिकल झाल्यानंतर असं वाटत होतं की आता आपलं होऊ शकतं, कारण की मेडिकलला तुमचं ज्यादा कॉम्पिटिशन राहत नाही. मेडिकलपर्यंत तुमचं खूप कॉम्पिटिशन कमी राहतं. एका जागेसाठी 5 ते 6 मुलंच राहून जातात. तर मग मी वाट बघायला लागलो. माझा मित्रही माझ्यासोबत होता एक, की त्यानंही दिलं होतं मेडिकल. तर त्याचाही रिझल्टचा तो वाट बघत होता, परंतु त्याच्या मार्क्सचा डिफरन्स हा कमी होता, 5 ते 6 मार्क्सचा डिफरन्स होता त्याच्याकडे आणि माझ्याकडे 17 ते 18 मार्क्सचा डिफरन्स होता. त्यामुळे माझे होण्याचे जास्त चान्सेस होते. मला तरी वाटत होतं की मी CISF मध्ये होईल, परंतु मित्रांनो मग एक दिवस अचानक रात्री 11व्या महिन्यामध्ये, 8व्या महिन्यामध्ये माझं मेडिकल झालं आणि 11व्या महिन्यामध्ये अचानक एक दिवस रात्री कॉल आला. जसं की तुम्हाला माहिती आहे, SSC च्या साईटवर हे रिझल्ट रात्रीच लोड होतात, कारण की हे रिझल्ट जे खूप जास्त मुलांचे असतात, त्यामुळे एक खट्टी मुलं साईट जाम करतात, त्यामुळे रातचे रिझल्ट टाकतात. तर 3 वाजायला एक दिवस मित्राचा कॉल आला, म्हणे रिझल्ट लागला आपला SSC GDचा आणि तू पास झाला म्हणे, तुला SSB भेटली. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता माझा रिझल्ट, जो की माझं नाव हायलाईट आहे आणि त्याने सांगितलं की मी कटलो. तर मला थोडं नाराजगी महसूस झाली की माझा मित्र कटला, परंतु एक आनंद होता की मी भरती झालो. तर मी माझ्या आईला उठवलो, आईला सांगितलं की मी भरती झालो. नंतर भरती झाल्यानंतर एक आनंद वेगळाच असतो. गावामध्ये पेढे वाटण्यात आले व मलाही आनंद झाला, घरच्यांना सर्वांना आनंद झाला. इतक्या दिवसाची माझी भरतीची जर्नी होती ती खतम झाली. तर मित्रांनो त्यानंतर मला जॉईनिंग लेटर आलं. ते जॉईनिंग लेटरचाही तुम्ही फोटो बघू शकता. मी जॉईनिंग लेटरचा फोटो दाखवलेला आहे. जॉईनिंग लेटरमध्ये लिहिलेलं होतं की तुम्हाला डिसेंबरमध्ये बोलवण्यात आलेलं आहे ट्रेनिंगसाठी. तर डिसेंबरमध्ये मला बोलवण्यात आलं होतं ट्रेनिंगसाठी, ते आसाममध्ये बोलवण्यात आलं होतं. माझी आसाममध्ये ट्रेनिंग झाली, जी की 44 हप्त्याची ट्रेनिंग होती. तर तुम्ही जी मला किट भेटली होती पहिल्याच पहिली, ते तिथं त्या वर्दीवरला तुम्ही फोटो बघू शकता. वर्दी घालण्याचं माझं मतलब इतकं काहीच माहिती नव्हतं त्या टायमात. तर 44 हप्त्याचं कठीण परिश्रम झाल्यानंतर आपली कसम होते. तर त्या कसममध्ये मला माझे मित्रही भेटण्यासाठी आले होते. तुम्ही बघू शकता मित्रांचे फोटो माझ्यासोबत. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक BN देण्यात आली, जे की SSB, मला SSB ही पोस्ट भेटली होती. तर ती BN देण्यात आली. ती BN माझी दुसऱ्या ठिकाणी होती व तिथून माझी कसम झाल्यानंतर 2 ते 3 दिवसांना मी माझ्या BN मध्ये गेलो आणि माझ्या ड्युटीला लागलो. तर मित्रांनो ही माझी जर्नी होती, संपूर्ण जर्नी. तर हा असा प्रवास होतो मित्रांनो, ज्यामध्ये आपल्याला कन्फर्म होतं की आपण नोकरी लागू शकतो, तिथं आपण लागू शकत नाही. आणि मला जिथं वाटलं होतं की मी नोकरीला लागू शकणार नाही इतक्या कमी मार्क्सवर, मी तिथं भरती झालो. सांगायचा एकच हेतू आहे तुम्हाला की तुम्हीही कमी मार्क्सवर भरती होऊ शकता. आणि आता जे की PET व PST साठी रिझल्ट आलेला आहे मुलांचा व ते तयारी करत आहे फिजिकलची व पेपरची, त्यांच्यासाठी विशेष हा व्हिडिओ आहे. तर तुमच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशाविषयी हवा तेही सांगा. तर मित्रांनो भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.